शिवभक्तांनी शनी प्रदोषच्या दिवशी करा हे पाच उपाय. नंबर एक, प्रदोषच्या दिवशी तीन काम करायचे आहेत. पहिले बेलाच्या वृक्षाची पूजा, शनी प्रदोष पडला तर पिंपळाची पूजा आणि सायंकाळच्या वेळी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन दूध, दही, तूप, साखर, मध, पंचामृत बनवून भगवान शिवाचा अभिषेक करावा. नंबर दोन, ज्यांच्यावर शनीची दशा आहेत, कर्जाची समस्या आहेत, अशा व्यक्तीने दुधात काळे तीळ टाकून भगवान शिवाचा शृंगार अभिषेक करू शकता. खूप चांगले राहते. शनी प्रदोषच्या दिवशी काळ्या तिळांनी भगवान शिवाला स्नान केल्याने एकशे आठ तिळांनी ओम नमो भगवते रुद्राय ह्या मंत्राचे स्मरण करून महादेवाला अर्पण आणि एकशे आठ बेलपत्र महादेवाला अर्पण करावेत. नंबर तीन, संतान प्राप्तीसाठी शनी प्रदोष अत्यंत फायदेशीर असतो. त्या दिवशी पार्थिव शिवलिंग बनवून बेलाच्या झाडाखाली बसून बेलाच्या झाडाखाली बसूनच पूजा करावी. असे करणे खूपच श्रेष्ठ असते. बेलाच्या झाडाखाली बसूनच श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचे स्मरण करावे आणि भगवान शिवाला खिरीचा भोग अर्पण करावा आणि पाच दीपदान करावे. सायंकाळच्या वेळी पाच दीपदान करावे. पहिले दीपदान भगवान शिवाच्या मंदिरामध्ये करावे. दुसरे दीपदान भगवान गणेशाजवळ करावे. तिसरे दीपदान बेलाच्या वृक्षाखाली करावे आणि चौथे दीपदान पिंपळाच्या वृक्षाखाली करावे. पाचवे दीपदान ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजात करावे. नंबर चार, संतान प्राप्तीसाठी शनी प्रदोषची खूप मोठी महिमा आहे. ज्यांच्या घरात मुलं होत नाहीत किंवा गर्भामध्येच समाप्त होतात, तर पती आणि पत्नीने दोघांनीही प्रदोष प्रारंभ करावे. शनी प्रदोष व्रत प्रारंभ करावे. शनी प्रदोष व्रत प्रारंभ करावे. संतान प्राप्तीसाठी सर्वात श्रेष्ठ मानले आहेत. प्रदोषच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा विधिपूर्वक करावी. भगवान महादेव सर्व कामना पूर्ण करतात. ग्रंथामध्ये वर्णन आहेत की जे निसंतान आहेत त्यांनी अक्षय संतान प्राप्तीसाठी शनी प्रदोष व्रत करावेत. नंबर पाच, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी छाया दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे शनिप्रदोष व्रताच्या दिवशी एका भांड्यात मोहरीचे तेल टाका आणि त्यात तुमची सावली पाहून ते तेल शनी मंदिरात दान करा. तेल तेल दान करताना त्यात एक रुपयाचे नाणेही टाकावे हे लक्षात ठेवावे. नंबर सहा, शनिप्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर एकशे आठ बेलाची पाने अर्पण करा. असे म्हटले जाते की शनी शनिवारी हे करणे खूपच चांगले आहे. आपण इच्छित असल्यास आपण उडीद डाळ, काळे बूट, काळे कपडे आणि शनीशी संबंधित वस्तू दान करू शकता. असे केल्याने व्यक्तीला शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होते असे म्हटले जाते. नंबर सात, जर एखाद्या व्यक्तीला व्यवसायात वारंवार निराशा होत असेल तर शनिप्रदोष व्रताच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला द्या. या उपायाने तुमचे झोपलेले भाग्य जागृत होईल. नंबर आठ, शनिप्रदोष व्रताच्या दिवशी कोणत्याही गरजू व्यक्तीला अन्न, पाणी इत्यादी दान करावे. असे केल्याने व्यक्तीच्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. नंबर नऊ, व्यवसायात प्रगतीसाठी शनिप्रदोष व्रताच्या दिवशी घराच्या प्रवेशद्वारावर घोड्याचा नाळ लावा. असे केल्याने व्यवसायात प्रगती होईल. नंबर दहा, शनिप्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून पाच प्रकारची मिठाई अर्पण करावी. संध्याकाळी पाच तेलाचे दिवे लावा आणि पिंपळाच्या झाडाची सात वेळा प्रदक्षिणा करा. यामुळे शनिदोषामुळे नोकरीतील अडथळे दूर होतील. नंबर अकरा, जर तुम्हाला मेहनत करूनही तुमच्या कामात यश मिळत नसेल तर शनिवारी शनिप्रदोषच्या दिवशी शिवलिंगाला एक एक करून एकवीस बेलाची पाने अर्पण करा, जलाभिषेक करा, नंतर शिवचालिसाचे पठण करा. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.